ॲशेस मालिका सुरू होण्याअगोदर इंग्लंड संघाने हे करू ते करू अशा बऱ्याच वल्गना केल्या होत्या. प्रत्यक्षात ही मालिका सुरू झाली आणि मग पहिल्या कसोटीत सणकून मार खाल्ल्यानंतर दुसऱ्या कसोटीत इंग्लंडचा संघ उसळी मारेल अशी अपेक्षा होती, परंतु तसं काहीही घडलं नाही आणि ब्रिस्बेनच्या दुसऱ्या कसोटीतही इंग्लंडला दारुण पराभवाचा सामना करावा लागला. खरं तर क्रिकेट विश्वातील सर्वात प्रतिष्ठित समजणारी ॲशेस मालिका असते. या मालिकेसाठी बरेचसे खेळाडू ताजेतवाने राहावे म्हणून बऱ्याच गोष्टी टाळत असतात. मग ते वैयक्तिक I P एलसारखी कॉन्ट्रॅक्ट असणारी मालिका असू दे किंवा देशांतर क्रिकेटमध्येही त्यांना विश्रांती मिळेल याची काळजी ती ती मंडळं घेत असतात. या पार्श्वभूमीवरती मालिका सुरू होण्याअगोदर स्टोक बऱ्याच मोठमोठ्या गोष्टी करत होत्या. मॅक्युलमच्या साह्यानं त्यांचा बॅझबॉल हा जगभरात चर्चेला जात होता. ॲशेस मालिकेतही तशाच प्रकारचा बॅझबॉल बघायला मिळेल अशी अपेक्षा होती, परंतु ऑस्ट्रेलियानं बॅझबॉल नेमका कसा असतो आणि कसा खेळायचा याचं उत्तम प्रदर्शन तर केलंच आणि कसोटी क्रिकेट हा क्रिकेटमधला सर्वोत्तम फॉर्मॅट आहे आणि तो त्याच पद्धतीनं खेळला तरच यात यश मिळवता येतं हे दाखवून दिलं. इंग्लंडला या कसोटीत, दुसऱ्या कसोटीत पराभव टाळता येण्यासाठी ओल्ड स्कूल क्रिकेट खेळण्याचा प्रकार करावा लागला, म्हणजेच त्यांचा बॅझबॉल त्यांना परत गिळून टाकावा लागला. पहिल्यांदाच या मालिकेत दोन तासामध्ये एकही इंग्लंडची विकेट पडली नाही. त्याला पुन्हा पारंपरिक तंत्रशुद्ध बचाव आणि योग्यतेनुसार चेंडूची निवड करून खेळणं आणि खराब चेंडूवरती प्रहार करणं याचा वापर स्टोक्स आणि जॅक्स यांना करावा लागला. परंतु ह्या दोघांची जोडी फुटल्यानंतर मग कांग कांगारूंच्या माऱ्यासमोर बाकीच्यांची डाळ शिजली नाही आणि इंग्लंडनं पांढरं निशाण दाखवलं. एकंदरीत ऑस्ट्रेलियानंच ट्रेव्हिस हेडनं पहिल्या कसोटीत दाखवून दिलं की आक्रमक क्रिकेट खेळताना बॅझबॉल नव्हे तर परिस्थितीच्या अनुरूप आपणाला फलंदाजी करावी लागते आणि आक्रमक नुसती देहबोली असून चालत नाही, तर योग्य चेंडूंची योग्य फटक्यासाठी निवडही करावी लागते. इंग्लंडच्या खेळाडूंनी सातत्यानं दोन्ही कसोटीत बॅझबॉलच्या नावाखाली अतिशय बेदरकार आणि बेजबाबदार अशा प्रकारची फलंदाजी करत दोन शून्य अशी कांगारूंना आघाडी मिळवून दिलेली आहे. आता एखादा चमत्कारच इंग्लंडला या ॲशेस मालिकेतील दारुण पराभवापासून वाचवू शकेल.